कधी आयुष्यात परिस्थिती अशी येते की आता याचा अर्थ काय असं वाटतं. व्हिक्टर फ्रँकल यांनीही हेच अनुभवलं, पण नरकासारख्या परिस्थितीत. दुसऱ्या महायुद्धात ते एका कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये होते. भूक, थंडी, मृत्यू, सर्वत्र अंधार. पण तरीही ते म्हणाले, मनुष्याकडून सगळं हिरावून घेऊ शकतात, पण एक गोष्ट नाही, त्याची प्रतिक्रिया निवडण्याचं स्वातंत्र्य. फ्रँकल शिकवतात, जीवनाचा अर्थ बाहेर नाही, तो आपण निवडलेल्या उद्देशात असतो. कष्ट असो, दुःख असो, पण अर्थ असेल तर माणूस जगू शकतो. ते म्हणतात, व्हाय असेल तर कोणतंही हाऊ सहन करता येतं. म्हणजेच उद्देश असेल तर संकटही क्षणभराचं वाटतात. म्हणून लक्षात ठेवा, जीवन नेहमी सोपं नसतं, पण त्याला अर्थ देणं आपल्या हातात असतं. ही प्रेरणादायी गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अर्थपूर्ण शॉर्ट्ससाठी फॉलो करा.